नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील 10वी पास विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. जे विद्यार्थी 10वी पास झालेले आहेत आणि त्यांना नीट किंवा JEE किंवा MHT CET ही जी परीक्षा द्यायची असेल त्या परीक्षेसाठी 2025, 26 आणि 27 या वर्षाकरिता त्यांना ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जातं. ज्ञानज्योती ही जी संस्था आहे त्या संस्थेच्या मार्फत त्यांना ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जातं आणि हे प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांना ऑनलाईन टॅबची आवश्यकता असते. हे टॅबसुद्धा त्या ठिकाणी पुरवण्याचं काम या संस्थेच्या मार्फत केलं जातं. परंतु मित्रांनो, या सर्व गोष्टी असताना हे जे टॅब आहे हे टॅब विशेष करून दिव्यांग विद्यार्थी जे असतात किंवा निराधार विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी विशेष सवलतीने दिले आहेत. त्यांच्यासाठी ठराविक आरक्षण ठेवलेलं आहे, ठराविक कोठा ठेवलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील हे दिव्यांग जे विद्यार्थी आहेत किंवा निराधार विद्यार्थी आहेत त्यांना या टॅबचा उपयोग किंवा कशा पद्धतीने लाभ घेता येणार आहे, त्यांना काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कोणते दिव्यांग बांधव किंवा कोणते निराधार विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, या ठिकाणी महाज्योती या संस्थेचं अधिकृत पत्र तुमच्यासमोर दिसत असेल आणि या ठिकाणी JEE, NEET, MHT CET 2025 आणि 27 या वर्षाकरिता पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता योजनेचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. आणि या तपशिलामध्ये त्यांनी काय म्हटले ते बघूया. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत JEE, नीट किंवा MHT CET batch 2025-27 या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब व 6 GB day internet data पुरवण्यात येईल. म्हणजे बघा, मोफत टॅब तुम्हाला दिलं जाणार आहे आणि इंटरनेटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मोफत दिलं जाणार आहे. आणि या ठिकाणी या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे कागदपत्र कोणते पाहिजे, तर यामध्ये तो विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्याकडे विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील असावा किंवा असावी, तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा. म्हणजे त्याच्याकडे जातीचा दाखला असणं खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवा, जातीचा दाखला आणि त्याच्याकडे नॉन क्रिमिनल दाखला हे दोन दाखले असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर सन 2025मध्ये 10वी उत्तीर्ण विद्यार्थी असला पाहिजे आणि या प्रशिक्षणाच्या लाभाकरिता तोच पात्र असणार आहे. कोण? तर 10वीचा विद्यार्थी जो 2025ची परीक्षा पास झाला असेल तो. त्याचबरोबर विद्यार्थी हा विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतलेला असावा, म्हणजे सायन्सला विद्यार्थी असला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्याकडे या संदर्भात कागदपत्र हे स्पष्ट आणि स्वच्छ दिसतील असे असले पाहिजे आणि त्या पद्धतीने ते जोडलेले सुद्धा असले पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थ्याची निवड ही त्यांना इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. म्हणजे तुमची कास्ट कॅटेगरीनुसार सुद्धा तुमची या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे आणि तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत या मार्काच्या नुसार तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आधार कार्ड त्या व्यक्तीचं असलं पाहिजे, त्या मुलाचं, त्या विद्यार्थ्याचं असलं पाहिजे. त्याचबरोबर त्याची पुढची आणि मागची बाजू दोन्ही बाजू त्याच्या दिसल्या पाहिजे. रहिवासी दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, इयत्ता 10वीची गुणपत्रिका आणि इयत्ता 11वीमध्ये विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतल्याबाबतचा बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा प्रवेश पावती. आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी, ज्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे तो उद्देश या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी. दिव्यांग बांधव असेल तर त्यांना या ठिकाणी तुमचं दिव्यांगाचं जे सर्टिफिकेट असतं हे सर्टिफिकेट तुम्हाला सादर करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही अनाथ असाल, निराधार जर असाल, तुम्ही जर निराधार जर असाल तर तुमच्याकडे त्या संदर्भात पंचायत समितीचा दाखला पाहिजे, बाल विकास विभागाचा दाखला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही जर दिव्यांग असाल तर दिव्यांगाचा दाखला तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा, आरक्षणानुसार किती जागा भरल्या जातील हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. OBC असेल तर 59 जागा, VJA असेल तर 10%, NTB 8%, NTC 11%, NTD 6% आणि SBC हा 6%, असं 100% या ठिकाणी कॅल्क्युलेशन केलेलं आहे. आता समांतर आरक्षण म्हणजे बघा, आपल्या दिव्यांग बांधवांना आणि निराधार बांधवांना त्यांचे जे विद्यार्थी दहावीला आहेत, म्हणजे दिव्यांग बांधव आहे तो विद्यार्थी आहे, निराधार आहे तो विद्यार्थी आहे, तो 10वी पास झालेला आहे, त्यांनी सायन्सला ॲडमिशन घेतलं आहे, तर या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी 4% आरक्षण दिलं आहे. बघा, 4% तुम्हाला या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आणि जर अनाथ असाल म्हणजे निराधार असेल तर तुम्हाला 1% या ठिकाणी तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे. आणि जर महिला असेल तर महिलांसाठी 30% या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. किती? 30%. म्हणजे या ठिकाणी दिव्यांग बांधवांना 4% आरक्षण दिलेलं आहे, निराधारांना 1% आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे माझ्या संजय गांधी निराधार बांधव असेल किंवा माझा दिव्यांग बांधव असेल त्यांना सेपरेट आरक्षणाच्या माध्यमातून या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता या ठिकाणी अर्ज कसा करायचा या सर्व गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. ही जी PDF आहे ही PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्यवस्थित वाचायचं आहे. आता आपण काय करणार आहे, या वेबसाईटवरती जाणार आहोत, mahajyoti.org.in या वेबसाईटवरती जाणार आहेत आणि त्या वेबसाईटवरती जाऊन तो फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा भरू शकता. जर समजा मोबाईलमध्ये भरता येत नसेल तर सायबर कॅफेमध्ये जा, तिथेच तुम्ही फॉर्म भरू शकता. पण तो फॉर्म तुम्हाला घरी भरायचा असेल तर तो कसा भरायचा या विषयी सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तर माहिती देतोय. चला, तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला त्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल व्हेरिफिकेशन म्हणून एक ऑप्शन दिसतोय. या मोबाईल व्हेरिफिकेशनच्या ठिकाणी तुम्हाला तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो मोबाईल तुम्ही यूज करता, ज्याच्यावर OTP येतो, तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या या मोबाईलवरती एक OTP येतो. हा OTP तुम्हाला जशाच्या तसा या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली सबमिट बटन दिलं आहे, या सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी OTP टाकून घेतो आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे आणि या ठिकाणी पर्सनल डिटेल्स आणि क्वालिफिकेशन डिटेल्स आणि डॉक्युमेंट्स आणि तीन ऑप्शन दिसतील. तर या ठिकाणी तुम्ही कोणत्या एक्झामसाठी, परीक्षेसाठी फॉर्म भरलेला आहे, JEE आहे, नीट आहे, MHC CET आहे, तर तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे. तुमचं स्वतःचं पहिलं नाव, वडिलांचं नाव, सरनेम, त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, त्यांचं मिडल नेम, त्यांचं लास्ट नेम, तुमचं जेंडर मेल फिमेल तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही अपंग आहात का, तर यस किंवा नो करा. त्यानंतर तुम्ही निराधार आहात का, यस किंवा नो करा. या ठिकाणी तुम्ही संस्थात्मक किंवा संस्था बाह्य आहेत का, तर तुमचं जे प्रमाणपत्र असतं त्या प्रमाणपत्रावरती तो ऑप्शन असतो, ते लिहिलेलं असतं, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही अंध, अल्पदृष्टी, कर्णबधीर, ऐकू येत नाही किंवा मेंदूचा पक्षपात, इथे अनेक कॅटेगरी दिलेली आहेत. त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही कुठे बसताय तर ते सगळं टाकायचं आहे. तुमची कास्ट तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे, OBC, VJ, NTB, NTC, NTD, SBC निवडायचं आहे. तुमचं कास्ट त्या ठिकाणी सबकास्ट तुम्हाला येणार, ते तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. तुमच्याकडे नॉन क्रिमिनलच्या ग्रुपमध्ये तुम्ही आहात का, तर यस असेल तर हो करायचं. या ठिकाणी खाली बघा तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुमचं नॅशनॅलिटी, तुमचं नागरिकत्व तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही कोणत्या तालुक्यात, जिल्ह्यातले आहात, हा जिल्हा तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचं या ठिकाणी तुम्ही ग्रामीण भागात राहतात का शहरी भागात राहतात हे टाकायचं आहे. आणि त्या ठिकाणी तुमचं जिल्हा सिलेक्ट करून तुमचं संपूर्ण ॲड्रेस, तालुका, गाव किंवा एखादी वाडी वगैरे असेल किंवा नगर असेल, जे काय असेल ते तुम्हाला रोड वगैरे, वार्ड क्रमांक, पिनकोड हे सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी टाकायच्या. आणि सदर जो ॲड्रेस तुम्ही टाकलेला आहे हा ॲड्रेस तुमचा सेम आहे, म्हणजे परमनंट ॲड्रेस आणि टेम्पररी ॲड्रेस दोन्ही आहेत, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. तर मोबाईल नंबर, अल्टरनेट नंबर असेल तर तो तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा ईमेल ID टाकायचा आहे आणि सेव्ह आणि नेक्स्ट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ईमेल ID व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे, कारण ईमेलवरती तुम्हाला रिप्लाय येणार आहे. मोबाईलवरती सुद्धा तुम्हाला मेसेज येतो तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर. त्यानंतर तुमचं इथं क्वालिफिकेशन दिलं, डॉक्युमेंट्स क्वालिफिकेशन दिलेलं आहे. तुमचं 10वी उत्तीर्ण तुम्ही असणार आहात, तर तुमचं प्लेस ऑफ स्कूल, तुमच्या शाळेचं नाव टाकायचं आहे, तुमचं बोर्ड लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला किती मार्क पडलेत, किती पैकी पडलेले आहेत, किती पर्सेंटेज पडलेले आहेत, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला भरायच्या आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट्स तुम्हाला काय काय जोडायचं आहे, तर ते सर्व डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो अपलोड करायचा आहे 200 KB पेक्षा कमी. त्यानंतर तुमची सिग्नेचर ती सुद्धा 200 KB पेक्षा कमी, JPG किंवा PNG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं candidate student Aadhaar card number, आधार कार्डचा तुमची फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही एकत्र करून तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल तुमचा जो असेल तो तुम्हाला टाकायचा आहे, नॉन क्रिमिनल टाकू शकता. त्यानंतर तुमची SSCची मार्कशीट, 10वीची जी मार्कशीट आहे ही मार्कशीट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर 11वीचं बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा ॲडमिशन पावती या दोघांपैकी तुम्हाला एक टाकायची किंवा दोन्ही अपलोड केले तरी चालतील, काही अडचण नाही. तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी व्यवस्थित अपलोड करून तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा. तर अशा पद्धतीने सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट येते, मोबाईलवरती आणि मेलवरती मेसेज येतो. अशा पद्धतीने Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेतील जे दिव्यांग मुलं आहेत किंवा निराधार मुलं आहेत त्यांच्यासाठी मोफत टॅबसाठी जी योजना सुरू झालेली आहे त्या योजनेच्या संदर्भात लागणारे कागदपत्र कोणते, अर्ज कोठे आणि कसा करायचा याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती माझ्या सर्व निराधार बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.